तर रामकृष्ण हरी मित्रांनो, काय विषय आज आपल्या गावामध्ये, तर चला मी तुम्हाला सांगतो. आणि आपल्या गावामध्ये असा विषय आहे की आपल्या गावामध्ये सप्त्याचं नियोजन चालू आहे आणि या ठिकाणी नियोजन असं केलंय सरपंचाने की लगेच गट्टू बसवण्याचं काम केलेलं आहे. कारण सरपंचाचं म्हणणं पडलं या ठिकाणी आपण डायरेक्ट आता गट्टूच बसून टाकू. मग काय भाऊ, सरपंचाने लगेच जेसीबी वगैरे बोलून लगेच काम चालू केलं ना भाऊ, कारण सरपंचाचं काम म्हणजे एकदम दमदार काम आहे आपल्या. मग काय भाऊ, लगेच इकडं मिस्त्री म्हणते येऊ दे इकडं जाऊ दे तिकडं, लगेच घेतलं भाऊ लेवल करून. पण तरी समाधान काकाचं म्हणणं आहे, मला जरा शंका वाटू राहिली लेवलमध्ये, कारण गावचं काम आहे, डबल डबल होत नाही, मिस्त्री बाहेरचे. हां मग काय भाऊ, पण तेवढ्या त्याचं म्हणणं आहे जरा मला योग्य तर वाटू राहिलं मिस्त्री म्हणे ते. पण तेवढ्यात मोरे मामा म्हणत्या एकदा मला माझ्या हातानं पाहू द्या गाड्या, तुम्ही सारखं बरं सगळे बाजूला. लगेच मोरे मामा म्हणते थांबा थांबा आता मला पाहू द्या. पण मला बी जरा शंकाच वाटू राहिली. पण तेवढ्यात तो मिस्त्री म्हणतो तुम्ही एकदा सगळे मागे सारखं, मी डायरेक्ट आता तुम्हाला टूप लेवलच काढून देतो. घेतली ना भाऊ, मग त्यांना टूप लेवलची नळी काढलं नाही कोण नळीतून पाणी आणि मग चला बरं म्हणे आता ढार बरं टूप लेवल, आता कसं लेवल येत नाही. हा मग धरली बोते ना, तरी मोरे मामा म्हणते अरे भाऊ इट्ट धरणार रे इट्ट, मी बी मिस्त्री ना. धरली बोते ना बिन लगेच दिली ना मग टूप लेवल काढून. पाहू शकता तुम्ही लगे गट्टू गिट्टू टेकवले त्यांच्या चार पाच ठिकाणी. आणि इकडं आमच्या तंटामुक्ती अध्यक्ष कुठं झाले, हा इकडं आमच्या गाडगे बाबाचं जरा दर्शक हाल झालेली आहे, कारण ते बी आता लय दिवसाचं आहे, मला बी कळत नाही. मग त्याचं बी नियोजन लावून घेतलं, त्याला बी नीट करायचं ठरवलं. मग काय बोला की गावाचा विशेष नांदकुळ आहे आपल्या. तर चला बाकीचं आता पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवतो.